हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळच्या वेळेसचा हा व्लॉग आहे. तर आज या ठिकाणी मी तुम्हाला बदाम मिल्कशेकची रेसिपी दाखवणार आहे. त्याचबरोबर एक भाजीची रेसिपी देखील याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर या ठिकाणी 10 ते 15 बदाम मी 5-6 तास भिजवले होते आणि ते त्याचे साल वगैरे काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये एक विलायची आणि थोडंसं पाणी टाकून त्याची छान अशी पेस्ट बनवून घेतली. अगदी स्मूथ अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे जे दूध आहे ते फुल फॅटचं दूध घ्यायचं आहे या ठिकाणी, कारण आपण जो बदाम मिल्कशेक बनवणार आहोत तो अगदी दाटसर आणि एकदम असं टेक्चर छान आलं पाहिजे. त्यासाठी आपण ते जे दूध आपण त्यामध्ये वापरणार आहोत ते आपण फुल फॅटचं दूध वापरायचं आहे. तर या ठिकाणी त्यामध्ये आता जी बदामाची मी पेस्ट बनवून घेतली होती तर दुधाला छान उकळी आल्यानंतर ते देखील या दुधामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे दूध आहे ते आपण 10 ते 15 मिनिट अगदी कमी गॅसवरती उकळून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर मी या ठिकाणी 4-5 केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत आणि आता मिक्स करून हे 15 मिनिट मी असंच होऊ देणार आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. तर त्यानंतर आता मी लगेच साईड बाय साईड स्वयंपाक करायला लागलेले आहे. तर आज मी बनवणार आहे करडईची हाटीव भाजी. तर या ठिकाणी मी करडईची भाजी त्याचे देठ जे आहे तो कट करून ठेवलेले होते पेपरमध्ये गुंडाळून, तर छान अशी फ्रेश राहिलेली आहे. तर पालेभाज्या आपण नेहमी व्यवस्थित झटकून आणि स्वच्छ करूनच घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी एका ताटामध्ये मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि जे जाडसर जाडसर देठ होते ते देखील काढून घेतलेले आहेत. खराब पानं ती देखील बाजूला काढून घेतलेली आहेत. तर आता मी नळाच्या पाण्याखाली 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यावरती माती, काही कीटक वगैरे असतील तर ते निघून जातील. 2-3 वेळेस नळाच्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे पिण्यासाठी पाणी वापरतो त्या पाण्याने एक वेळेस स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी माठाच्या पाण्याने आता भाजी स्वच्छ धुवून घेत आहे. तर तोपर्यंत बाजूलाच आपला मिल्कशेक देखील छान असा दाटसर बनलेला होता. निम्म होईपर्यंत दूध आपण आटवून घेतलं तर खूप छान असं बनतं. तर या ठिकाणी आता मी गॅस बंद केला आहे आणि ते थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर तोपर्यंत आता भाजीचं पाणी देखील व्यवस्थित असं निथळलं होतं. तर म्हटलं चला आता भाजी करून घेऊया. तर ही जी करडईची भाजी आहे ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. ज्या पद्धतीने गावाला करतात त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी भाजी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये आता मी भाजी टाकून घेणार आहे.
तर करडईची भाजी खायला खूप छान लागते आणि ही जी भाजी आहे ती वर्षभर वगैरे भेटत नाही, परंतु मग सीझनमध्ये 2 वेळेस तरी नक्कीच भेटते. तर या ठिकाणी मी कढईमध्ये आता भाजी टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी न टाकताच आपण थोडीशी कढईमध्ये हलवून घ्यायची आहे आणि कमी झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. तर ही भाजी शिजण्यासाठी बऱ्यापैकी पाणी लागतं. तर झाकण ठेवून आता ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर तोपर्यंत मी दूध देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि तव्यामध्ये आता मी पाणी गरम करण्यासाठी घेतलेलं आहे. तर तवा खूप जास्त गरम झालेला होता आणि ज्वारीच्या भाकरी करायच्या आहेत. तर पीठ थोडंसं व्यवस्थित दळलेलं नाही, त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं तर अगदी भाकरी मऊसूद येतात आणि मळायला देखील छान असं. तर ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आणि त्यामध्ये मी आता गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे. तर हे जे पीठ आहे ते आपण एखाद्या उलथाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं की आपण खिचे पापड बनवताना कसं पीठ व्यवस्थित वाफेवरती शिजवून घेतो, अगदी तसं शिजवून घेतलं तर भाकरी देखील खूप छान बनतात. तर या ठिकाणी आता जे मला जेवताना काकडी, गाजर, मुळा आणि यांना मक्याचं कणीस खायचं होतं भाजून. तर डायरेक्ट त्यांचं म्हणणं होतं की दाणे सोलून तसं न भाजता डायरेक्ट आपण गावाकडं ज्या पद्धतीने चुलीमध्ये हारावरती भाजतो, परंतु आता इथं गॅसवरती मी हे कणीस भाजण्यासाठी ठेवलेलं आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की ते गरम झाल्यानंतर मला फिरवता येणार नाही, त्याच्यामुळे मग मी त्या कणसामध्ये एक फोर्क टोचून घेतलेला आहे आणि मग ते पुन्हा भाजण्यासाठी ठेवलेलं आहे, जेणेकरून मला ते व्यवस्थित सर्व बाजूंनी छान असं भाजून घेता येईल. तर त्यानंतर बाजूलाच मी गॅसवरती आता शेंगदाणे वगैरे लगेचच भाजून घेणार आहे, कारण शेंगदाण्याचा कूट देखील संपलेला होता. तर एक काम करत असताना किचनमध्ये आपली म्हणजे हजार कामं होतात असं जे म्हणतात ना, ते खरंच आहे. फक्त एकाच कामावरती कोणतीच बाई डिपेंड न राहता म्हणजे हात तिचा कंटिन्यू चालूच असतो. किचन घरामध्ये आपण 1-1.5 तास असतो, परंतु त्यामध्ये आपण किती कामं करतो याचा आपल्याला देखील अंदाज लागत नाही. तर एका ठिकाणी भाजी शिजत आहे, दुसऱ्या ठिकाणी कणीस भाजत आहे आणि शेंगदाणे देखील व्यवस्थित असे भाजून घेतले. त्यानंतर पीठ म्हणजे थंड झालेलं होतं. सुरुवातीला गरम गरम पिठामध्ये आपण अजिबात हात घालायचा नाही, नाही तर चटके बसू शकतात. तर थोडंसं थंड पीठ झाल्यानंतर मी या ठिकाणी भाकरी देखील बनवून घेतलेली आहेत. तोपर्यंत भाजी शिजून तयार होती. तर आता ही जी भाजी आहे ती हटवून बनवायची आहे, तर त्याच्यामुळं मग ती व्यवस्थित अशी आपल्याला तांब्याच्या साहाय्याने गावाकडं बारीक करतात, म्हणजे ती हटवून घेतात, परंतु माझ्याकडं मॅशर आहे, तर या ठिकाणी मी मॅशरने ही भाजी व्यवस्थित अशी हटवून घेणार आहे. एकदम एक संत अशी करून घ्यायची आहे, जेणेकरून ती खायला खूप छान लागते आणि त्याच्यामधील जी चव आहे ती पूर्णपणे भाजीमध्ये व्यवस्थित अशी उतरते. तर भाजी गरम असतानाच आपण हटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 चमचा ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. तर आमच्या गावाकडे तरी ज्वारीचं पीठच टाकतात, बऱ्याच ठिकाणी बेसन पीठ वगैरे टाकत असतील, परंतु नाही टाकत आमच्याकडं. त्याच्यामुळं मग मी ज्वारीचं पीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट असं जाडसर बनवलेलं ते देखील टाकलेलं आहे. तर शेंगदाण्याचं कूट मी बनवताना नेहमी त्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकते, जेणेकरून लसणाचा शेंगदाण्याचा कूट वापरून जर भाज्या बनवल्या तर खूप त्याची चव वेगळी येते आणि खूप मस्त अशी लागते. तर या ठिकाणी पीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे छान असं आता फेटून घेता येतं आहे, म्हणजे व्यवस्थित अशी ती बारीक देखील होत आहे. तर आता व्यवस्थित अशी बारीक करून घेते आणि त्यानंतर मी याच कढईमध्ये लगेचच तिला फोडणी देखील करून घेणार आहे. कढई बऱ्यापैकी त्या भाजीमुळे लालसर झाली होती, थोडीशी फक्त मी धुवून घेतलेली आहे. तर या ठिकाणी 1 चमचा तेल टाकलं, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि या इथं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. पालेभाज्या हिरव्या मिरचीच्या खूप छान लागतात, जर परंतु आपल्याकडे हिरवी मिरची कधी नसेल तर आपण लाल मिरचीची देखील बनवतो, परंतु हिरव्या मिरचीने बनवलेली भाजी खूप टेस्टी लागते. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ टाकले आणि व्यवस्थित मिरची लसूण यामधला कच्चेपणा दूर होईपर्यंत हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण जी भाजी बारीक अशी घोटून घेतलेली आहे, जी हटून घेतलेली आहे, ती या कढईमध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर छान तिला तडका बसलेला आहे, कारण बाजूने तेल देखील व्यवस्थित सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे, त्यानुसार आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी म्हणजे चुरून खाता येईल ज्वारीच्या भाकरीसोबत एवढ्या प्रमाणामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता 2 चमचे मुगाची डाळ मी पाण्यामध्ये धुवून घेतली आणि त्यानंतरच टाकलेली आहे. आपण भाजीमध्ये जी डाळ वगैरे वापरतो त्या नेहमी धुवून टाकायच्या, जेणेकरून त्याला पॉलिश वगैरे केलेलं असतं आणि त्या जास्त काळ टिकण्यासाठी त्याला काही पावडर्स वगैरे लावलेले असतात, ते डायरेक्ट न टाकता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच वापरायचे आहेत. तर आता याच्यावरती झाकण ठेवते आणि मी व्यवस्थित अशी भाजी शिजवून घेते. तोपर्यंत बदाम मिल्कशेक आपला छान असा सेट झालेला होता, त्यावरती ड्रायफ्रूट्स टाकले आणि मस्त असा बदाम मिल्कशेक आपला तयार झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 रेसिपीज दाखवलेल्या आहेत, तर तुम्हाला त्या कशा वाटल्या ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर या ठिकाणी आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. गाजर काकडी हे देखील मी कट करून घेते आणि भाजी तोपर्यंत शिजत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.